शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य संचलित वर्धापन दिनानिमित्त वंजारी समाजसेवा प्रतिष्ठान, क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक वंजारी क्रांतीसेना व रामलीला एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानाने वंजारी समाजरत्न पुरस्कार सोहळा 2025 हा रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था, शरणपूर रोड, कॅनडा कॉर्नर, नाशिक येथे संपन्न होणार आहे. या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष दिव्यांग क्रांती सेना महाराष्ट्र, भाजपा अध्यक्ष उत्तर महाराष्ट्र दिव्यांग आघाडी माननीय बाळासाहेब घुगे, तसेच श्री रामलीला एज्युकेशन सोसायटीचे सचिव श्री रंगनाथ दरगुडे, तसेच अध्यक्ष न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य माननीय सौ यमुनाताई घुगे, तसेच श्री रामलीला एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा माननीय सौ अरुणाताई दरगुडे यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्यासाठी सर्वांना आवाहन केले आहे. पाहूया विशेष वृत्तांत.
नमस्कार, मी बाळासाहेब घुगे. आपणास कळवण्याचा आनंद होत आहे की दरवर्षीप्रमाणे यंदाही न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्था व रामलीला एज्युकेशन सोसायटीच्या वतीने वंजारी समाजरत्न पुरस्कार सोहळ्याचे आयोजन येत्या 10 ऑगस्ट 2025 रोजी डोंगरे वसतिगृह येथे केले असून तरी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी बाळासाहेब घुगे यांच्या वतीने आपणास आवाहन करतो. यावेळेस राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा या क्षेत्रातील मान्यवरांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवान्वित करणार आहेत. तरी या कार्यक्रमाला खालील मान्यवर उपस्थित राहून या सर्वांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. या कार्यक्रमाला हरिभक्त परायण सोपान महाराज शास्त्री यांची प्रमुख उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे, तसेच नाशिकमधील प्रसिद्ध उद्योगपती बुधादादा पानसरे, गुजरात राज्यातील वंजारी सेवा संघाचे अध्यक्ष तसेच प्रसिद्ध उद्योगपती मोहन रावजी घुगे, तसेच माजी आमदार गोविंदराव केंद्रे, प्रसिद्ध नेतृत्व तात्याराव लहाने, आयबीएन सेवनचे बडे मुद्द्याचे मेन संपादक विलासजी बडे सर या मान्यवरांच्या हस्ते आपल्या समाजातील प्रत्येक क्षेत्रातील मान्यवरांना हा पुरस्कार देऊन गौरवान्वित आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी सर्वांना आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम, जय भगवान, जय गोपीनाथ. सर्व क्षत्रिय वंजारी समाज बांधवांना रंगनाथ दरगुडे यांचा जय भगवान. दरवर्षीप्रमाणे 10 ऑगस्ट 2025 रोजी डोंगरी वसतिगृह, VN Naik college इथे वंजारी समाज सोहळा पुरस्कार संपन्न होत आहे. या कार्यक्रमास राज्याचे माजी कृषीमंत्री व क्षत्रिय वंजारी समाजाचे लाडके नेते माननीय धनंजयरावजी मुंडे साहेब यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रातले मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित राहतील. या कार्यक्रमाच्या निमित्त समाज बांधवांना, विविध क्षेत्रातील समाज बांधवांना आपण पुरस्कार देऊन गौरवान्वित करण्यात येणार आहेत. या सर्व पुरस्कार्थ्यांचं मी श्री रामलीला एज्युकेशन सोसायटीच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. सदर कार्यक्रम हा न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्था व श्री रामलीला एज्युकेशन सोसायटीच्या वतीने संपन्न होणार आहे. तरी सर्व क्षेत्रीय वंजारी समाज बांधवांना मी विनम्र आवाहन करतो, जास्तीत जास्त संख्येने कार्यक्रमास उपस्थित राहावं ही आपणास नम्र नम्र विनंती. जय.
या कार्यक्रमाचे आयोजक माननीय सो यमुनाताई घुगे, अध्यक्ष, न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्था व सो अरुणाताई दरगुडे, अध्यक्ष, श्री रामलीला एज्युकेशन सोसायटी या स्वागत उत्सुक आहेत. आणि आयोजकमध्ये संकेत तुकाराम सानप, मंत्रालय प्रतिनिधी, माहिती जनसंपर्क विभाग तथा संपर्क प्रमुख, वंजारी समाज मुंबई प्रदेश आणि सुनील दगडूअप्पा घुगे, उत्तम पिंटूभाऊ काळे, मारुती इलक सर, BK Nagare sir, Vilas Sanap sir आणि रोहिदास आव्हाड इत्यादी सगळ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रमाचे आम्ही आयोजन केलं आहे. नजर चुकीने एखाद्याचं नाव राहून गेलं असेल तर क्षमा मागतो. परत एकदा सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी व आनंद द्विगुण करावा अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या कार्यक्रमामध्ये येणाऱ्या सर्व समाज बांधवांसाठी भोजनाची व्यवस्था केली आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये UPSC, MPSC या विद्यार्थ्यांना गुणगौरव आणि वंजारी समाजाच्या गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रम वंजारी समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आयोजकांच्या वतीने नम्र विनंती.
शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.